भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस हा काळा दिवस असल्याचे मत खासदार प्रणिती शिंदेंनी प्रसिद्धी माध्यमांसमोर व्यक्त केले व याचे तीव्र पडसाद उमटताना दिसत असून भारतीय जनता युवा मोर्चा खासदार प्रणिती शिंदेंविरोधात आक्रमक झाली आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींना संपूर्ण जग विश्वगुरू या नजरेने पाहत असून पंतप्रधान नरेंद्र मोदींना खालच्या पातळीवर बोलून चमकोगिरी करणाऱ्या प्रणिती शिंदेंनी तात्काळ जाहीर माफी मागावी, अन्यथा जशास तसे उत्तर दिले जाईल, असा इशारा भारतीय जनता युवा मोर्चाचे शहर अध्यक्ष विजय कुलथे यांनी दिला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस जो हा साजरा होत आहे, असं होत असताना कालच सोलापूर जिल्ह्याच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी असं म्हणलेलं आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचा वाढदिवस जो आहे हा काळा दिवस आहे. याबद्दल शहर अध्यक्ष या नात्याने तुमचं काय मत आहे?
सोलापूरच्या दुर्दैवी कपाळकरंट्या खासदार, मी त्यांना कपाळकरंट्या म्हणतोय आणि सोलापूरकरांचं मोठं दुर्दैव आहे. फक्त चमकोगिरी ज्यांना जमते, ज्यांचं ग्राउंडवरती कधी काम नाही आहे, जे फक्त कुठं तर फोटो सेशनसाठी पाहणी दौरा करायला गेल्यावर बिसलेरी पाय धुतात, अशा सोलापूरच्या मूर्ख खासदार, मी त्यांना मूर्ख म्हणेन. त्यांची बुद्धी एकदम भरकटलेली आहे, त्यांची बुद्धी भ्रष्ट झालेली आहे. ही जी नस्ल आहे, मी म्हणतोय की हिंदूंना दहशतवादी म्हणणाऱ्या हिंदूंना दहशतवादी म्हणणाऱ्यांची ही नस्ल आहे. ही तसेच काहीतरी घाणेरडं वक्तव्य करणार. आदरणीय ऋषितुल्य व्यक्तिमत्व, देशाचे पंतप्रधान, ज्यांना आता विश्वगुरु म्हणून मान्यता सगळीकडे मिळत आहे, विश्वाचं नेतृत्व सगळं त्यांच्याकडे आज आशेने बघत आहे, सगळे सगळे राष्ट्र त्यांच्याकडे एक आशास्थान म्हणून बघत आहे. अशा ऋषितुल्य व्यक्तिमत्वावरती, त्यांच्या जन्मदिवसावरती असे घाणेरडे काहीतरी वक्तव्य करणं आणि प्रसिद्धीच्या झोतात राहणं हा त्यांचा काँग्रेसवाल्यांचा नेहमीचाच उपक्रम झाल्यासारखा झालेला आहे. तर त्या प्रणिती शिंदे सोलापूरच्या कपाळकरंट्या खासदारांना मी सांगू इच्छितोय की तुम्ही बेताल वक्तव्य करू नका, नाहीतर भारतीय जनता युवा मोर्चा सोलापूर शहर तुम्हाला उत्तर देण्यास सक्षम आहे. यापुढं आदरणीय मोदी साहेबांवरती काहीतरी बोलताना तुम्ही तुमचं भान ठेवावं. तुम्ही काहीतरी काहीतरी पदार्थ खाल्लेत का असा आम्हाला संशय येतोय. तुमचे जे काही आधीचे जे काही प्रताप आहेत सोलापूरकरांना सगळ्यांना माहिती आहेत, तुम्ही कुठं कुठं काय काय करत होतात शिकायला असताना हे सगळ्यांना माहिती आहे. ते आम्हाला उकळायला लावू नका, हे तुम्हाला मी विनंती करतोय सध्या. आता पुढच्या वेळेस सोलापूर भारतीय जनता युवा मोर्चा तुम्हाला चांगल्या भाषेत उत्तर देण्यात येईल. सोलापूरच्या या कपाळकरंट्या खासदारांना मी विनंती करतोय, सध्या आता विनंती करतोय, पुढच्या वेळेस ह्याच्यापेक्षा तीव्र भाषेत मी त्यांना समजावून सांगेन. तर तुम्ही लवकरात लवकर आदरणीय मोदी साहेबांची माफी मागा, नाहीतर भारतीय जनता युवा मोर्चा तुम्हाला चांगल्या योग्य त्या पद्धतीने उत्तर देईल.